नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार आणि शिंदे गटाचा केला भाजपने करेक्ट कार्यक्रम. विधानसभा लोक निवडणूक स्वबळावर लढणार भाजप, शिंदे गटाला आणि अजित पवारला दूर ढकलणार. मित्रांनो, काय स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला आहे, तर महाराष्ट्रात भाजपला अवघ्या 9 जागा मिळाल्याने केंद्रीय नेतृत्व देखील नाराज आहेत. अजित पवार गटाचा फायदा झाला नसल्याने भाजप नेते सांगत आहेत. शिवाय अजित पवारांना महायुतीत घेतल्याने भाजपचा कोर मतदार नाराज आहेत. त्यामुळे भाजप विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचा विचार करत असून त्यासाठी सर्वे देखील करण्यात आल्याच्या चर्चा आहेत. या चर्चांना भाजपकडून अधिकृतपणे कोणतेही दुजोरा दिलेला नाहीत. मात्र अजित पवार यांच्यामुळे फटका बसला असून शिंदे गटाला जी मदत केली त्याचा पूर्ण लाभ त्यांना घेता आला नसल्याची भावना भाजपमध्ये आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे मराठा मतदार महायुतीच्या मागे उभे राहिला अशी भाजपची अपेक्षा होती. मात्र मनोज जरांगेच्या आंदोलनाचा फटका महायुतीला बसला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेली युती कायम ठेवावी, मात्र अजित पवारांच्या सोबतच्या युतीचा फेरविचार करावा अशी अपेक्षा भाजपचे पाठीराखे करत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आता अजित पवारांना शरद पवारांपासून फोडून आता भाजप अजित पवारांचा गेम करणार का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.